नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत आपण पाहत आहात निर्भीड विचार न्यूज. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील धुळे पळासनेर या टोल रोडवरील शिरपूर व सोनगीर हे टोल नाके सध्या चर्चेत आहेत. याबाबत शिरपूर शहरातील तरुणांची संघटना शिरपूर फर्स्ट ही आक्रमक झाली असून मागील काही काळांपासून सतत निवेदने, आंदोलने व निदर्शने करून शिरपूर टोलवर स्थानिकांना टोल माफी देण्यात यावी आणि सोनगीर टोल नाका बेकायदेशीर असल्याने तो बंद करण्यात यावा अशी मागणी होत आहे.
गेल्या 2 महिन्यापासून शिरपूर फर्स्ट शिरपूर सोनगीर या अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष उभा करत आहे. याआधी शिरपूर फर्स्टने संबंधित खात्याचे मंत्री, NHAI Dhule, toll प्रशासन यांना निवेदन दिले. वारंवार निवेदनं देऊन, आंदोलनं करून देखील हे शासन प्रशासन यांची दखल घेत नाही.
विशेष म्हणजे मागील वर्षी केंद्रीय परिवहन मंत्री nitin Gadkari यांनी लोकसभेत आश्वासन दिले होते की राज्यात ज्या ज्या ठिकाणी 60 किलोमीटरच्या आत 2 टोल नाके असतील त्यापैकी एक टोल बंद करण्यात येईल. 3 महिन्यांच्या आत सदरची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप ते आश्वासन पूर्ण करण्यात आलेले नाही.
दूसरा एक है कि 60 किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है। मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है, मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो, हाँ ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, बोले जी ने बहुत। अब मैं बता रहा हूं कि इसके बाद 3 महीने के अंदर 60 किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाएगा।
याच आश्वासनाची आठवण करून देत शिरपूर फर्स्टने काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्र्यांना पत्रासोबत बदाम पाठवून आपण दिलेल्या वचनांची पूर्तता करण्याची विनंती केली होती. यानंतर पुन्हा एक जन आंदोलन उभे करून प्रांत अधिकारी शिरपूर यांना निवेदन देण्यात आले. मात्र या संदर्भात राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्याकडून योग्य उत्तर मिळत नसून याबाबत आपण केंद्रीय मंत्र्यांकडे तक्रार करा आणि पाठपुरावा करा असा सल्ला दिला जातो. स्थानिक प्रशासन देखील याकडे गांभीर्याने पाहत नाही असे निदर्शनास येत आहे. त्यामुळे सध्या शिरपूर तालुक्यात खंडेराव बाबा शक्ती द्या, टोलपासून मुक्ती द्या अशी गर्जना शिरपूर फर्स्ट मार्फत करण्यात येत आहे.
आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अरे रस्ते आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अरे हम हमारा हक्क मांगते नहीं किसी से भीख मांगते. खंडेराव महाराज शक्ती द्या, टोल पासून मुक्ती द्या, खंडेराव महाराज शक्ती द्या, टोल पासून दे.
तालुक्यात येत्या काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत. याबाबत स्थानिक नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत टोल हा प्रमुख मुद्दा होऊ शकतो अशी देखील तालुक्यात चर्चा आहे. आता पाहूया काय आहे हे टोल प्रकरण. शिरपूर तालुक्यात धुळे पळासनेर या अंतरावर 55 किलोमीटरसाठी तयार करण्यात आलेल्या रोडसाठी शिरपूर आणि सोनगीर अशा 2 ठिकाणी टोल नाके स्थापन करण्यात आली आहेत. यात सर्वच वाहनांकडून दोन्ही टोल नाक्यांवर टोल वसुली केली जाते. मात्र आता तालुक्यातील जनतेची मागणी आहे की स्थानिकांना शिरपूर टोलवर सूट देण्यात यावी आणि बेकायदेशीर असलेला सोनगीर टोल नाका बंद करण्यात यावा.
या सर्व टोल प्राधिकरणावर लक्ष ठेवण्याचे व नियंत्रण ठेवण्याचे काम हे NHAI म्हणजे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्यामार्फत केले जाते. हे केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारे प्राधिकरण आहे. टोल संदर्भात करण्यात आलेले नियम ही संस्था देशभरातील अनेक राज्यात लागू करत असते व आपल्या कार्यक्षेत्रात या सर्व टोल नाक्यांवर नियंत्रण ठेवण्याचे काम करते. या संस्थेने तयार केलेली नियमावली ही देशभरातील सर्व टोल नाक्यांना लागू असते. मात्र तरी देखील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नियमांचा वापर केला जातो किंवा एकाच राज्यात वेगवेगळे नियम लावले जातात. जर आपण पाहिले की गुजरात राज्यात स्थानिक जिल्ह्याच्या पासिंग नंबर असलेल्या गाडीला टोल माफी देण्यात आली आहे. त्यात कोणतेही कागदपत्र, नियम, अटी, शर्ती यांची विचारणा होत नाही. जर पासिंग त्या टोलच्या अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यातील असेल तर नंबर स्कॅन करून आपोआप ती गाडी टोल फ्री होते. मग गुजरातला ही सेवा दिली जाऊ शकते तर मग महाराष्ट्रात का नाही, त्यातल्या त्यात शिरपूरला का नाही, हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे स्थानिकांना टोल माफी द्यावी ही प्रमुख मागणी शिरपूर फर्स्टची आहे. नाशिक धुळे महामार्गावर धुळे आणि चांदवड असे दोन टोल आहेत. त्यात देखील धुळ्याकडून नाशिककडे जाणाऱ्या वाहनांसाठी धुळे टोलवर टोल भरला तर चांदवडला कोणतेही शुल्क लागत नाही. नाशिककडून धुळ्याकडे येणाऱ्या वाहनाला चांदवडला टोल भरला तर धुळ्यालाही कोणते शुल्क लागत नाही. नाशिक पिंपळगाव रोडवर देखील स्थानिक वाहनांना सवलत दिली जाते. मग शिरपूरकडून धुळ्याकडे जाणाऱ्या वाहनाला जर शिरपूरला टोल भरला गेला तर मग सोनगीरला टोल माफी का नाही, किंवा धुळ्याकडून शिरपूरला येणाऱ्या वाहनाला सोनगीरला टोल भरला तर शिरपूरला टोल माफी का नाही, आणि या दोन्ही टोलवर स्थानिक वाहनांना सवलत का नाही, हा मूळ प्रश्न आहे. जर या रस्त्यांवरील एकाच कंत्राटदाराने कामे केले आहेत, दोन्ही टोल कंपन्या त्यांच्याच मालकीच्या आहेत, त्यांचा संपूर्ण कारभार देखील संयुक्तपणे चालतो. धुळे नाशिक रोडवर जी सुविधा उपलब्ध आहे ती धुळे शिरपूरसाठी का नाही, असा प्रश्न वाहनधारकांचा आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांनी नियम बनवताना शिरपूरसाठी वेगळा नियम तयार केला आहे का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मुळात शिरपूर आणि सोनगीर हे दोन्ही टोलनाके कायद्याने बेकायदेशीर आहेत का, अशी देखील शंका आहे. धुळे पळासनेर या अंतरासाठी टोलची निर्मिती करण्यात आली. यासाठी 89 किलोमीटर अंतरासाठी हे टेंडर दिले गेले. टोल नियमानुसार कोणत्याही टोल रोडला त्याच्या निर्धारित सीमेच्या सुरुवातीच्या 7 किलोमीटरच्या आणि शेवटच्या 7 किलोमीटरच्या अंतराच्या आत म्हणजेच एंट्री आणि एक्झिट असे दोन टोल नाके उभे करावे लागतात आणि एंट्री करताना टोल भरला असेल तर एक्झिटला टोल लागत नाही. मात्र शिरपूर आणि सोनगीर अशा दोन्ही ठिकाणी टोल वसुली केली जाते. विशेष म्हणजे ही बाब केंद्रीय परिवहन मंत्री nitin Gadkari यांनी संसदेत मान्य केली. ही लोकांची लूट आहे हे देखील त्यांनी मान्य केले. मात्र ते पुढे असेही बोलले होते की हे सर्व चुकीचे असले तरी सरकार चालवायला पैसे लागतात. याचा अर्थ असाच निघतो की सरकारचे या सर्व बेकायदेशीर कृत्यास समर्थन आहे. मात्र इतर राज्यात आणि महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये टोलसाठी जे नियम वापरले जातात ते शिरपूरला का लागू होत नाही? शिरपूर काय पाकिस्तानात येते का, असा संतप्त सवाल येथील वाहनधारक विचारतात.
विशेष म्हणजे शिरपूर तालुक्याला सक्षम असे राजकीय नेतृत्व उपलब्ध आहे. इंच इंच जागेसाठी सिमेंट रोडचे टेंडर मंजूर करणारे नेते, स्वतःच्या कंपन्या आणि स्वतःच्या शैक्षणिक संस्था उभे करणारे नेते, आरोग्य आणि जनसेवेच्या योजना तत्परतेने राबवणारे, जनतेच्या सेवेत सदैव तत्पर असणारे नेते या विषयावर आवाज का उचलत नाही? काय त्यांना जनतेची ही लूट मान्य आहे का, असा प्रश्न आता तालुक्यातील जनतेच्या मनात आहे. शिवाय एका छोट्या छोट्या गोष्टीसाठी निवेदन देणारे तालुक्यातील फोटोशॉप नेते आणि कार्यकर्ते हे देखील याबाबत उदासीन का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. जनतेच्या या महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आपण लढा उभा राहावं असे या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना का वाटत नाही? मागील दशकांपासून टोलच्या नावाने शिरपूर तालुक्यात नागरिकांची आर्थिक लूट सुरू आहे असा वाहनधारकांकडून आरोप होतो. स्थानिक वाहनांना या ठिकाणी मासिक पास उपलब्ध करून दिली जाते, मात्र ज्या वाहनांना नियमित प्रवास करायचा नाही त्यांना मासिक पास देखील परवडत नाही. नाईलाजाने त्यांना टोलचा आर्थिक भार सहन करावा लागतो. मात्र दुर्भाग्याने या विषयावर या तालुक्यातील सुवर्णनगरीचे शिल्पकार आणि तालुक्याचे भाग्यविधाते असे कोणतेच नेते बोलायला तयार नाहीत. मागील 10 वर्षांपासून देशात BJPची सत्ता आहे. शिरपूर तालुक्यात भाजपचे आमदार आहेत. वरिष्ठ पातळीवर आपल्या नेत्यांची चांगली पत आहे, त्यांच्या शब्दाला मान आहे, तरी देखील या विषयावर गप्प राहून त्यांना या तालुक्यातील जनतेची लूट मान्य आहे का, हा मूळ प्रश्न आता उपस्थित होत आहे. आणि जर टोल कंपनीचे मालक मोठ्या नेत्यांचे मित्र असतील म्हणून त्यांना विरोध करायचा नाही अशी जर काही नेत्यांची भूमिका असेल तर या तालुक्यात मागील 35 वर्षापेक्षा अधिक काळापासून तुम्हाला राजसत्ता भोगायला देणारी जनता तुमची दुश्मन आहे का, असा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहे. आता आपण पाहूया की टोलचा कारभार किती पारदर्शक आहे. माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार धुळे पळासनेर या 89 किलोमीटरच्या अंतरासाठी हे टेंडर दिले गेले होते. त्यात धुळे शिरपूर हे 55 किलोमीटर अंतर येते. प्रारंभिक कागदपत्रात या टेंडरची किंमत 835 करोड रुपये दाखवण्यात आली होती. त्यानंतर त्यात वाढ करण्यात येऊन ती जवळपास 1100 कोटीच्या घरात गेली. त्यामुळे वाढलेली ही किंमत देखील संशयास्पद आहे. शिवाय ज्यावेळेस हा टोल सुरू करण्यात आला त्यावेळेस सर्व कारभार हा ऑफलाईन होता. सर्व वाहनधारक हे रोख पैसे देऊन टोल भरत होते. त्यावेळेस टोल कंपन्यांनी आपल्या सोयीसाठी आणि टोल वसुलीचा कालावधी अधिकचा मिळावा म्हणून रस्त्यावर चालणारा ट्रॅफिक फ्लोची संख्या ही कमी दाखवण्यात आली होती. त्यानुसार त्यांना जास्त कालावधी हा टोल वसुलीसाठी मिळाला होता. शिरपूर टोलसाठी टोल वसुलीचा कालावधी हा 18 वर्ष 6 महिने इतका आहे. मात्र आता मागील काही काळांपासून टोल प्रणालीमध्ये अनेक प्रकारचे बदल झाले. त्यात प्रामुख्याने आता फास्टॅग आले. फास्टॅग आल्यानंतर 90% जास्त वाहने ही फास्टॅगवर चालायला लागली. त्याच्या खात्यातून पैसे वजा झाल्याने हा सर्व व्यवहार पारदर्शी झाला. त्यामुळे प्रत्येक टोलवर प्रत्येक दिवशी किती वाहने येतात आणि किती वाहने जातात याची अधिकृत नोंद देखील होत आहे.
या संदर्भात झालेले करार आणि तेव्हाची आणि आताची वाहन संख्या याच्यात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यानुसार आजच्या तारखेला संबंधित टोल रोडवरून किती वाहने येतात आणि किती वाहने जातात याच्या तुलनात्मक अभ्यास करून त्या टोलला मिळणारे उत्पन्न याच्या ताळमेळ घेऊन केंद्रातील परिवहन विभागाने या अशा टोलचा कालावधी देखील कमी केला पाहिजे किंवा मग प्रोजेक्टसाठी लागलेली मूळ किंमत वसूल झाली असेल तर हे टोल बंद देखील केले पाहिजेत. मात्र असे कोणतेही धोरण केंद्र सरकारच्या परिवहन विभागाकडून राबवले जात नाही. या उलट काही ठिकाणी बेकायदेशीर टोल वसुली सुरू आहे, तिला देखील प्रोत्साहन दिले जाते आणि या सर्व प्रकारात वाहनधारक आणि सामान्य जनता मात्र आर्थिक भार सहन करते. या पलीकडे जाऊन राज्यातील टोलबाबत अशी देखील एक वास्तविकता आहे की जनतेला वाटते की टोल कंपनीचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर संबंधित टोल रोडवर टोल वसुली बंद होईल. मात्र हा एक गोड गैरसमज आहे. संबंधित रस्त्यांवर टोल वसुलीचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा या रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी नव्या कंपनीला कंत्राट दिले जाईल आणि देखभाल दुरुस्तीच्या नावाने कंपन्या पुन्हा एकदा काही का प्रमाणात असेना टोलची वसुली करत राहतील असे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे सध्या तरी देशात टोल हा मुद्दा जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. त्यामुळे आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांना देखील हा टोल चुकणार नाही अशी यंत्रणा कार्यरत आहे. त्यामुळे भविष्यात विकासाचे सोंग आणि टोलचे ढोंग हे कधीच बंद होणार नाही असे संकेत दिसत आहेत. शिरपूर तालुक्यात आता टोलच्या संदर्भात वादळ उठले आहे. याबाबत लोकांच्या भावना तीव्र आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत टोल हा प्रमुख मुद्दा होऊ शकतो. येणाऱ्या काही दिवसात टोलबाबत स्थानिक नेत्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी सकारात्मक निर्णय न घेतल्यास त्याचा परिणाम थेट विधानसभेच्या निवडणुकांवर होऊ शकतो अशी देखील युवकांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे जो नेता toll आंदोलनात आमच्यासोबत उभं राहून तालुक्याला टोलपासून मुक्ती देईल त्याच्यासोबत तालुक्यातील युवक आणि जनता असेल असे मत देखील व्यक्त होत आहे. त्यामुळे आगामी काळात तालुक्यात टोलचा झोल बंद होईल की टोलचे भूत निवडणूक काळात नेत्यांच्या मानगुटीवर बसेल हे आगामी काळात स्पष्ट होईलच. शिरपूर तालुक्यात शिरपूर फर्स्टने सुरू केलेले toll andolan व या स्थानिक नेत्यांची भूमिका आणि आम्ही मांडलेली वास्तविकता याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.